नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वेळ आहे संध्याकाळची आणि थोडं तुम्हाला बाहेर आवाज पण येत असेल, मुलं खेळतायत आणि टायगरला ठेवलं इथं कोंडून. तर टायगरचं चाललंय तडपडा बाहेर जाण्यासाठी. तर चला बघूया आपण काय करतोय ते. कुठे गेले कुठे गेले कुठे गेले कुठे गेले कुठे गेले तागुली? हे बघा, टायगरला ठेवलंय कोंडून. हां हां आणि ना दरवाजा लावलाय आणि पोरं बाहेर खेळतायत, तर टायगरला घेत नाहीत. थांब मी बघते. हा बाहेर जायला बघतोय बघा. आता हे बाहेर गेला ना की बघा,
ए अगं मम्मी थांब ना, एक बॉल चौका पाहिजे.
चौका बिवका काही नाही. टायगर भेटला त्यांचा बॉल तिथून भेटला. जा बे, इकडे बॉल आहे, इकडे बॉल आहे, जा भागो भागो. फिल्डिंग फिल्डिंग फिल्डिंग. हा खेळ खेळ. ए त्याला पण घ्या ना. हा हा राहा उभा राहा राहा उभा राहा. <laughs>
जेव्हा पाहिजे तेव्हा.
नाही भेटला तुला? इथं उभा राहा उभा राहा, भेटल भेटल भेटल. इथंच उभा राहा, हलू नको, त्या बाजूला उभा राहा. खेळ. हा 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 खेळा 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 खेळा. काय काय तुला नाही घेत, घेतील घेतील घेतील. हे बाय बाय बाय, नाही हे पण आले, गोऱ्या पण आलाय, गोऱ्या पण आलाय. गोऱ्या गप गप. हा राहा उभा राहा उभा राहा, इथंच उभा राहा, इथंच बॉल येईल. गोऱ्या गप ना, गोऱ्या बघ कसा अंगा उड्या मारतोय. काय झालं? हे टायगर आता येणार आहे बॉल, टायगर बॉल येणार आहे, इथंच उभा राहा. कुठे गेला? बॉल येईल बघ, इथं उभा राहा, लांब जाऊ नकोस. हा इथंच उभा राहा. आता येणार आहे बघ, त्यांचा बॉल येणार आहे आता. हा बॉल येईल. ए गोऱ्या गप, त्याला फिल्डिंग करू दे. गोऱ्या इकडे या, इकडे या, मार खायचं तुला. हा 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 तू ना नाही बोलवलं, याला बोलवलं, येड्याला बोलवलं. इकडे या. ए गोल्याचे मला असं तोंड दाबून ना असं बोलायला आवडतं, लय आवडतं.
हा खेळतो खेळतो. टायगर बरोबर आहे विचार तू. टायगर बरोबर खेळतोय.
टायगरला खेळायला घेत नाही ती पोरं. हा
ठीक आहे, टायगर बोल.
हे झालं, संपलं खेळ.
जा बॉल देऊन ये त्यांना, जा त्यांना म्हणा मला पण घ्या.
दे इथं दे.
जा टाक टाक खाली टाक टाक लवकर आणि इकडं आण. ह्याचं काय आहे, ह्याचं काय नाटकं आहेत, ह्याची काय नाटकं आहेत. हा बघ हा बघ हा बघ हा बघा हा बघा. हा माझा पण व्हिडिओ काढ, मला पण घे व्हिडिओ मध्ये बोलतोय बघ. हा, चावा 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 दात टोकेरी आहेत ना घोड्या, दात टोचतायत ना. गोऱ्याचे दात बघू, गोऱ्याचे दात बघू. गाणीचा बॉल आहे टायगर, नो. तुझ्या काय नाकात अटकलंय? हे मच्छर जातात ना.
हे सांगितलं गार पाणी पिऊ नको.
गार पाणी पिऊ नको सांगितलेलं तुला. हा काय सांगितलेलं?
ए बॉल दे इथं दे.
हा ना, असा बॉल घेतो यांचा आणि बॉल देत नाही. टायगरचा क्रिकेट चालू आहे. या लोकांना वाटलं आता टायगर खेळायला आलाय मस्त. टायगरची बुलेट पण उघडीच आहे आणि याच्या बॉल लागला मग. हा बघ हा बघ हा बघ बॉल पकडायला, हा बघ हा बघ. हा टायगरने पकडलं, catch catch catch, out out out.
चल इकडं बस.
हे काय रे, तो तुमचा बॉल आणून देतोय चांगला आणि फुकट.
नको लागेल त्याला, जोरात बॉल मारतात ते.
हा
बस इथं.
हा काय नाही टायगर, तेवढ्या पुरतंच ऐकायचं बरं का. हा जा, आता बॉल आला ना टायगर, परत जायचं बरं का. बघा कसा आता नेम लावून बसलाय. गेला गेला. अरे तो आणून देतोय ना तुम्हाला, कशाला पळताय? ये बाबल्या इकडे या या या, आपल्या इथं आल्यावर पकडायचं, तिथं नाही जायचं, जाऊ दे.
हे त्याला तो बॉल दे ना, जो होता तो तिथं.
नाही पण त्याला तुम्ही खेळ, तुमच्यावर खेळायचंय ना, पण
हे दोन तीन.
तो काय बॉलसाठी नाही येतो, खेळायला येतोय. हे आळू मारा, तोंड बिन फोडाल माझ्या टायगरचा. टायगर इकडे या.
दे इथं.
ये इकडे टायगर, इकडे ये, इथं आल्यावर भेटल. इकडे ये लवकर.
जा आता रे जा.
या चल ये इकडे, जाऊ दे जाऊ दे, इकडे ये बाबल्या. मागा हो मागा, गो बॅक टायगर, इकडे या. किती पुढे जाऊन उभा राहिला बघ कसा फिल्डिंग लावून. बरोबर माहिती त्याला बॉल कुठल्या साईडला जाणार आहे, लगेच हे करतोय. ए टायगर, अरे कुठे गेला कुठे गेला टायगर, बॉल कुठे गेला? आला उला, चल या इकडं. तागुडी
ए, तो प्रिस क्रॉस करून गेलाय तो.
बाबल्या इकडे, बाबल्या इकडे ये लवकर या.
बांध त्याला बांध.
हा, बोललो ना बाईला हिंटा रे गोविंदा.
सगळ्यांच्या पुढं जाऊन उभा राहतोय बॉल पकडायला. मगातपासून घरातून बाहेर घ्या बाहेर घ्या करतोय माहितीये का. आणि तुम्ही आज एवढ्या दिवसांनी खेळायला आले काय रे? हा किती वर्षातून आलेत आज, मला एवढे मोठे मोठे दिसतायत.
मग तो रनआउटला आउट आले.
टायगर अंपायर जा ना तिकडं. हो इकडं काय फिल्डिंग करत बसलाय बाबल्या, बघ कसा उभा राहिलाय.
ए वानया.
छकुला इकडे बघ, तागुडी. ए टायगर इकडे ये, मागं आल्या बॉल भेटतो,
जा तिकडे, जा जा तिकडे.
इकडे उभा राहा.
अरे बॉल
येड्या तुला सांगते इथंच उभा राहा, इथं भेटतो बॉल तरी.
तुला नाही बोलत नको म्हणायला घेऊ.
<laughs> त्याला फसवलं बघ कसा आहे तिकडे बघतोय. दिशाभूल केली. कुठे गेला बॉल? <laughs> जा आगंदरीत त्या येड्याला पाठव आणायला. येडा आहे रे तो मित्र. टायगर, हे टायगर हे बघ इकडे बॉल येतो. टायगर टायगर बॉल घ्यायला इकडे ये इकडं. ए ए ए इकडे इकडे इकडं टायगर इकडे या. ए ए ए ए इकडे ये, तोंडावर लागल. चाल चल ये इकडं. <laughs> हा हा आता आला आता आला बघा आला. हा इथं उभा राहा ना, असा लांब उभा राहा जरा. हा बस तिथं. बघ बघ किती आरामी आहे बघ ना. बघ कसा बॉल पकडायला लगेच पुढं पुढं जातोय बघा. खेळायला घे म्हणतोय मला. या पकडला, दे त्यांना, दे दे दे, टाक टाक टाकतो तो टाकतो, घे तोंडातून खेच. दे बाबल्या दे, टाक दे इकडे दे. हा दे, चल आपल्याला खेळायचंय चल. अरे दे, टाक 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 लवकर. हा असा खेळतो हा, चिट चिटर आहे चिटर, म्हणून याला खेळायला घेत नाहीत. हे बघ चल. हा चला आता घरा चला, झाला चला. ए आबा आपल्याकडे बॉल आहे टायगर, या. हा चल या, चल आपण धुवूया याला, या या इकडं.
फुलावर म्हणतेस ना.
घरात येणारच नाही तो, इथंच बसून राहील आता. हा देता दिलाय बघ त्यांनी, हा तुला बॉल दिलाय तरी त्यांचाच बॉल पाहिजे त्याला.
दे खाली टाक, टाक खाली.
ए टाक, टाकाल तो टाकल. हे बघ सोड, हे बघ टाक. तो त्याला नेऊन देतोय तिकडं. जा जा दे, जा तिकडे नेऊन.
जा झाला दे समोर.
चल दे, या द्या दे टाक. गुड बॉय आहे ना माझ्या टागुली, गुड बॉय आहे ना टागुली, गुड बॉय आहे ना. दात लागाल काढ. अरे सोड ना. ए वरड तुम्ही त्याला.
म्हणून मी परत गेलो.
अहो तो सोडतच नाही.
ए ते बघ, बघ किती जाम पकडून ठेवलेला.
नाही, आता त्याला पाठव घरात.
हा चल बाबा चल, जाऊ दे आता नाही. चला चला घरात. आम्ही चाललो घरात, आम्ही चाललो घरात, आम्ही चाललो घरात.
त्याला मूड आलाय.
चला घरात. चल. तिथं बसून राहा. हा, बांधलं ना, बांधलं बाबलीला. हा बघ आपल्याला दिला ना त्यांनी बॉल. मी धुवून आणते हा, तुला धुवून आणते हा. धुते हा बाबुळी. आपण इथे खेळूया ना, लांब जाऊ नको. हा माली घेऊन जाऊ नको कुठून. लागली बागली. हा बघ मस्त मस्त बॉल आहे बघ. हा बघा. चल वरती, वरती बस जा, जा वर बस, मी तुला देते. जा जा वरती, वरती जा. हा बस आली, खाली बस, खाली बस. घे खेळा. त्याला असं नको आहे, तो म्हणतो की माझ्या बरोबर खेळा आहे. तर मुलं कशी खेळतात सगळी, तसं त्याला काय वाटतं ह्यांनी मला खेळवायचं, असं यांनी बॉल फेकायचं, मग मी पकडणार, मी घेऊन येणार, त्याला तसं वाटतं. आता त्याला घरात जशी मी खेळते ना तर तसं वाटतं त्याला. आणि बाहेर यांची चालली मॅच, ते काय याला घेत नाही. आणि हा गेला की यांचा बॉल पकडतो आणि आता बघितलं ना तुम्ही, तोंडातच धरून ठेवतो, सोडत नाही. त्याच्यामुळे त्याला बाहेर खेळायला घेत नाही. दुपारपासून ते बॉलाचा टप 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 असा आवाज येतोय ना त्या टेनिस बॉलचा, तसा त्याचा आतमध्ये नुसतं जीवाचा तडफडा, मला खेळायला घ्या बाहेर. आणि हा झोपला नाही, या दरवाजात त्या दरवाजात त्या दरवाजात असं इकडे तिकडे सगळीकडे नुसतं जातोय. आणि बॉल दिलाय तर बघा असं चावत बसलाय. हे बघ असं असं आहे. खेळूया आपण आतल्या खोलीमध्ये. तर असं असतंय टायगरचा, अशा प्रकारे टायगरचं क्रिकेट खेळणं झालेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. चला बाय.